निर्यात बंदी उठवताच कांद्याचे भाव वधारले, प्रति क्विंटल मागे पाचशे रुपयांनी वाढ. मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर बातमी. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे भाव कसे राहतील याबद्दलही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी असतानाच केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता निर्यातबंदी उठवताच कांद्याचे भाव आज म्हणजेच चार एप्रिल रोजी तब्बल पाचशे रुपयाने वाढले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील कांद्याचे प्रमुख बाजारपेठ असलेल्या lasalgaon विंचूर बाजार समितीत आज शुक्रवारच्या तुलनेत कांद्याला चांगला भाव मिळाला आहे. निर्यातबंदी हटवल्याने कांद्याचे भाव प्रति क्विंटल मागे पाचशे रुपयाने वधारले आहे. भाव आणखीनच वधारणार. केंद्र सरकारने घेतलेला निर्णय योग्य असून शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, परंतु हा निर्णय आधी घेतला असता तर शेतकऱ्यांना यापेक्षाही अधिक फायदा झाला असता, असे व्यापारी वर्गाचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वीच आपला माल विकून टाकला असून आता बाजारात येणारा कांदा अल्प प्रमाणात आहे. सध्या कांदा चाळीत साठवण्याचे काम सुरू असल्यामुळे काही व्यापारी आणि शेतकरी कांद्याचा स्टॉक करू शकतात. त्यामुळे येत्या काही दिवसात कांद्याला आणखीनच चांगला भाव मिळू शकतो, असेही एका कांदा व्यापाऱ्याने म्हटले आहे. भावाची कसर भरून निघणार. दुसरीकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी देखील सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. कांद्याचे भाव आणखीनच वाढले तर शेतकरी स्टॉक केलेला कांदा बाजारात आणतील. त्यामुळे मागच्या वेळी कवडीमोल दराने विकलेल्या भावाची यात थोडीफार कसर भरून निघेल, असेही कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहे. दरम्यान गेल्या पाच ते सहा महिन्यापासून केंद्र सरकारने कांद्यावर निर्यातबंदी लागू केली होती. याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला होता.
कांद्याचे भाव झपाट्याने घसरल्याने शेतकरी अडचणीत सापडले होते. त्यामुळे केंद्र सरकारविरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. मात्र आता केंद्राने कांद्यावरील निर्यातबंदी हटवून एक मेट्रिक टन कांद्यासाठी पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य निश्चित करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आगामी काळात कांद्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकंदर आता केंद्राने कांदा निर्यात बंदी हटवल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये नजीकच्या काळामध्ये मोठी वाढ पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो, कांद्याचं उत्पादन एक एकंदर पाहिलं तर खूप कमी आहे आणि सध्या शेतकरी बांधव हा आपला कांदा स्टॉक करण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे येत्या महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळू शकते, अशी माहिती जाणकारांनी दिली आहे.